तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसांचे आहे त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर के एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्याचे एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितले बंधू मिठाईवाले आहेत त्याच्या एक भाकरवाडीच्या एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती विशेष करून कॉपी न सांगता की एक चितले स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळ्या प्रकारचा होता जसा की चित्रेबंधू मिठाईवाल्याच्या पाकिट आहे त्या पासून वेगळ्या प्रकारचा होता परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याच्या कस्टमर केअर नंबर त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल्स जे सर्व असतात त्यामध्ये ईमेल आय डी वेबसाईट डिटेल्स वगैरे आहे हा चित्रेबंधू मिठाईवाड्याचे वापरले आहे आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे ਦੂਸਰੇ ਕਈ ਜਨਰਲ ਸਟੋਰਸ ਆਹੇ ਤੇ ਆ ਠਿਕਾਣੀ ਪਤਾ सुद्धा ਆणि डिटेल सुद्धा जे आहे जितके बंधूंनी काही वाल्याची दिने आताली होती म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैर वापर करू आनु मॅन्युफॅक्चरिंग चा डिटेल्स चा गैर वापर करू फसवणूक ज्या आहे करण्यासाठी आहे त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी 95 ओब्लिक 2025 आ, भारतीय न्याय सहाय्यताची कलम तीनशे अठरा दोन तीनशे पन्नास आणि आय डीएच सासष्टी सासष्टी चे अंतर्गत एक, एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्याचा तपास आता सुरू करण्यात आला आहे